घनसावंगी तालुक्यामध्ये एससी एसटी आरक्षण उपवर्गीयकरण विरोधामध्ये दिनांक 7/10/2024 रोजी धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये घनसावंगी तालुक्यातील सर्व बौद्ध समाज मोठ्या ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. तरी मी सर्व बौद्ध समाजांना विनंती करतो की दिनांक 7/10/2024 रोजी तहसील कार्यालयावर आपण धडक मोर्चा काढला आहे, तर सर्वांनी मोर्चा सहभागी होण्याचं आव्हान मी बौद्ध उपासक या कमिटीच्या वतीने करीत आहे. दिनांक 7 वार सोमवार रोजी नवीन बसस्थानक, घनसावंगीच्या नवीन बसस्थानकापासून तर कुंभार पिंपळगाव रोडने संत रामदासपासून तहसील कार्यालयावर आपण मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा या मार्गे तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये येऊन धडकणार आहे आणि मोर्चा आल्याच्या नंतर आपण आरक्षण उपवर्गीकरण विरोधामधील निवेदन त्या ठिकाणी आपण तहसीलदार मॅडम यांना सुपूर्द करणार आहोत.